नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. बरेच दिवस झाले कुठे बाहेर फिरायला गेलो नव्हतो, त्यामुळे आज आम्ही वसुली होती आमची, म्हणजे फुलांची. तुम्हाला माहितीच आहे आमचा फुलांचा व्यवसाय आहे. म्हणजे आम्ही इथे कोल्हापुरात मार्केटमधून फुले फुले खरेदी करून ती कोकणात पाठवतो. कोकणात म्हणजे गोव्यापर्यंत जातात. मग तिकडे त्याचीच वसुली करायची होती मिस्टरांना. मग चला म्हटले, हे प आम्हाला म्हटले चला तुम्ही पण, आपण सगळीच जाऊया फिरून, आमचं फिरणं पण होईल आणि वसुली पण होईल आमची. तर सगळ्यात अगोदर आम्ही गगनबावडा घाटात गेलो. घाटातला रस्ता खूपच छान झालेला आहे आता, हायवे चांगला मस्त झालेला आहे. आणि तिथे आम्ही सु घाटात थांबल्यानंतर सुरुवातीला फोटो वगैरे सगळ्यांनी काढले आणि मग पुढे गेलो. हा गगनबावड्यानंतर करूळ घाट लागतो, तो करूळ घाट आहे हा. आणि करूळ घाट स झाल्यानंतर आम्ही पै सुरुवातीला वैभववाडीत उतरलो. वैभववाडीतली वसुली झाली आणि नंतर मग तरळ्यात गेलो. तरळ्यातली वसुली झाल्यानंतर कणकवली आणि मग डायरेक्ट कुडाळमध्ये गेलो. कुडाळनंतर सगळ्यात शेवटी सावंतवाडीत गेलो. सावंतवाडीत वसुली झाल्यानंतर इथे सावंतवाडीतच एक हे एक फेमस तळं आहे पहा तिथलं. या तळ्यामध्ये म्हणजे हे तळं बघायसाठी तिथं एक पाच मिनटंच थांबलो आम्ही. खूप छान तळं आहे. या पहा बावल्या पण कशा छान ठेवलेल्या आहेत, मोठ्या मोठ्याच आहेत. आणि हे पहा फळांचं बकेट, बुट्टी किती छान आहे आणि किती मोठी फळं आहेत. हे सगळं फायबरमध्येच आहे. आणि शौर्य पहा इकडे कॅमेरा आहे तोपर्यंत इकडे, आणि जिकडे कॅमेरा वळतोय तिकडेच जायला लागलाय. तो म्हणत होता की मला पण दाखव, मग त्याला पण थोडं दाखवलं. आणि हे तळ पहा किती छान आहे आणि इथलं वातावरण खूप छान आहे. निसर्गरम्य वातावरणात हे तळ आहे. कोल्हापूर ते सावंतवाडी एवढा प्रवास आम्ही करून एवढ्या लांब आलो होतो, पण इथे जवळच एक तीस पस्तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावरच इथे गोवा आहे. पण आम्हाला तिथे जाता आलं नाही, कारण आम्ही वसुलीसाठी आलो होतो, त्यामुळे आम्हाला कुठे राहता येत नव्हतं, आम्हाला घरी परत जायचं होतं, त्यामुळे आम्ही गोव्याला काही गेलो नाही. आम्ही म्हणत होतो जाऊया गोव्याला, पण वसुलीला आलो होतो त्यामुळे जाता येत नव्हतं. मिस्टर म्हटले की आपण नंतर कधीतरी परत येऊया, त्यावेळी फक्त फिरण्यासाठी म्हणून येऊया, बाकीचं काही काम काढायला नको. म्हणून आम्ही म्हटलं राहू दे मग आता म्हटलं. आणि इथेच कुडाळमध्ये एक आमचे फुलं घेणारे दादा आहेत, त्यांनी आम्हाला सांगितलं की वेंगुर्ल्यामध्ये एक नवीन पूल झाला आहे, म्हणजे झुलता पूल आहे तो, तिथे जाऊन या, खूप छान आहे. म्हणून इथे आम्ही आल्यानंतर ठरवलं, नंतर ठरवलं ते तिथे पण जायचं. ते ते इथून आम्हाला आणि परत वीस पंचवीस किलोमीटर होतं, त्यामुळे ते जा हे म्हटले तर जाऊया चला आपण, तिथून जवळ आहे म्हटल्यानंतर तेवढं तरी होईल. मग आम्ही तिकडे गेलो झुलता पूल पाहायला वेंगुर्ल्यामध्ये.
इथे तळ्याजवळ आम्ही थोडंसं बसलो, विश्रांती घेतली, एक पाच दहा मिनटं इथे वेळ घालवला. त्यानंतर थोडी खरेदी केली, म्हणजे ड्रायफ्रूट्स वगैरे घेतले, लाडू, शेव लाडू, बुंदी लाडू वगैरे, म्हणजे असे कोकणात जे फेमस पदार्थ मिळतात ते आम्ही खरेदी केली इथेच सावंतवाडीमध्ये. त्यानंतर आम्ही वेंगुर्ल्याला जायला निघालो. वेंगुर्ल्यामध्ये किनारा सम समुद्र किनारा पण आहे आणि तिथे तो आपला ब्रिज म्हणजे झुलता पूल आहे, तो पण पाहायचा होता, म्हणून आम्ही तिकडे गेलो. हे पहा, हा आहे झुलता पूल. घरातून निघायला आम्हाला जरा जास्त उशीरच झाला होता, म्हणजे साडे अकरा बारा वाजले होते निघायला. त्यामुळे आम्हाला इथे कुडाळपर्यंत आणि सावंतवाडी करून परत ह्या वेंगुर्ल्यावरच्या या बीचवरती यायला खूपच वेळ झाला होता. संध्याकाळचे सहा वाजले होते इथे यायला. पण इथे आम उशीर झाला होता, त्यामुळे आम्हाला इथे जास्त वेळ थांबताच आलं नाही. आम्ही एक तासभरच इथे घालवला आणि मग निघून गेलो. पण इथे तासभर झाल्यानंतर सात वाजायला आले होते, त्यामुळे मिस्टर पण म्हणत होते राहूया आपण इथे, पण आम्ही घरातून राहायच्या उद्देशाने आलोच नव्हतो, घरी परत जायचं या उद्देशाने आलो होतो. त्यामुळे राहायचा प्लॅन आम्ही कॅन्सल केला, राहिलो नाही आम्ही, घरी जायचं ठरवलं. या बीचवरती एकदम वातावरण असं खूप सुंदर छान आहे वातावरण आणि शांत वातावरण आहे. जास्ती समुद्राचा आवाज पण येत नाही, अगदी शांत वातावरण आहे आणि निसर्गरम्य वातावरण अगदी. हे तुम्ही पाहू शकता इथे बीचवरती इथे क कशा पद्धतीने हे केलेलं आहे, म्हणजे अगदी असे वाट केलेली आहे पहा इथे. आणि इकडे तिकडे ते काय म्हणतात त्याला, सिमेंटचे, मुंबईच्या किनाऱ्यावर असतं ते, त्याला काय म्हणतात मला माहीत नाही, पण तसं इथे पण केलेलं आहे पहा. खूप छान वाटलं इथे आल्यानंतर. तुम्हाला हा वेंगुर्ल्याचा बीच कसा वाटला कमेंटमध्ये मला सांगा. इकडे पहा, ही वाट केलेली आहे आणि रस्ता केल्यासारखं केले आणि इकडे हे त्रिकोणी, हे काय त्रि तीन कोणी का चार कोणी आहे, तीन कोणी, हे सिमेंटचं आहे. हे असंच त्या रस्त्याच्या कडेने लावलं होतं बीचवरती पूर्ण आत आतपर्यंत जाण्यासाठी. आणि ते वाळूत पहा पाय खूप रुतत होते, त्यामुळे मला चालतासुद्धा येत नव्हतं. सगळी पुढे गेलीत आणि मी पाठीमागे राहिले. या समुद्रकिनाऱ्यावर गेल्यानंतर खूपच छान असं म्हणजे अगदी शांत वातावरण आहे. समुद्राच्या लाटा पहा किती जोरजोरात आवाज येतो लाटांचा, पण इथे नाही तसं. इथे शांत लाट लाट येते भरपूर मोठी, पण अशी जास्त आवाज करत नाही आणि तिथे गेल्यानंतर आपल्याला जास्त ओरडावं पण लागत नाही. मग इथे तुम्ही पाहू शकता पाण्यामध्ये थोडीशी मजा केली मी आणि शौर्यानी.
इथे आल्यानंतर सुरुवातीला शौर्यला मी दोन्ही हाताने ओढून ओढून बाहेर घेत होते, पण तो तो काय बाहेर यायला तयार नाही. तो म्हटला नाही, मी पाण्यामध्ये भिजणारच. तो शेवटी भिजलाच आणि मगच गबसला. नशीब त्याचा तरी मी एक ड्रेस गाडीमध्ये घेतला होता, पण बाकीचे आमचे कुणाचे ड्रे कपडे मी डबल घेतले नव्हते, त्यामुळे आम्ही काही भिजलो नाही. आम्ही परत जायचं होतं आम्हाला फक्त वसुली करून, त्यामुळे असा काही प्लॅनच केला नाही आम्ही. समुद्रामध्ये जायचं आहे किंवा तिथे भिजायचं आहे किंवा राहायचं आहे असा काही काहीच प्लॅन केला नव्हता. त्यामुळे आम्ही कपडे घेतले नव्हते, म्हणून आम्ही समुद्रकिनाऱ्यावरती गेल्यानंतर भिजलोच नाही. अशा पद्धतीने आम्ही इथे एक तासभर घालवला आणि मग आता मिस्टर म्हणत होते इथे आम्ही राहूया, पण मीच म्हटलं नको राहायला, आपण त्या तयारीने आलोच नाही, त्यामुळे प घरी जाऊया म्हटलं परत. म्हणून आम्ही जरा लवकरच निघालो. तासभरच एक वेळ इथे घालवला आणि निघालो आम्ही. तुम्हाला या किनाऱ्यावरती जर जायचं असेल तर नक्की जाऊ शकता. खूप छान वातावरण आहे आणि समुद्र किनाऱ्याच्या म्हणजे अशा समुद्र लाटांचा अजिबात आवाज येत नाही. खूप छान वाटतं इथे. आणि इथूनच गोवा पण जवळ आहे, त्यामुळे तुम्ही गोव्याला पण जाऊ शकता. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. अशाच म्हणजे हा आहे ट्रिपचा व्हिडिओ, पण माझे रे रेसिपीचे व्हिडिओ आहेत. तुम्हाला कसे वाटतात नक्की सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.